चाळीसगाव इथं दिनांक तीस डिसेंबर रोजी दैनिक दिव्य मराठी चाळीसगाव आवृत्तीचा बारावा वर्धापन दिन हॉटेल सुखसागर इन हिरापूर रोड इथं दैनिक दिव्य मराठी निवासी संपादक दीपक पटवे, युनिट हेड संजीव पाटील, जाहिरात विभाग व्यवस्थापक मिलिंद पाटील, राकेश सैंदाने यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या वर्धापन दिनानिमित्त चाळीसगाव शहरातील अनेक शैक्षणिक, राजकीय तसंच सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसंच पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. त्यात चाळीसगाव विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार, चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, चाळीसगाव ग्रामीण पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, देखरेख संघाचे अध्यक्ष व जिल्हा बँक संचालक प्रदीप देशमुख, हिरकणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सुचित्राताई पाटील, मार्केट कमिटी सभापती मच्छिंद्र राठोड, सचिव जगदीश लोधे, तसंच वर्धमान धाडीवाल, अशोक खलाने, सुधीर पाटील, वीरेंद्र सिंग राजपूत, प्रमोद चव्हाण, दीपक पाटील, विलास पाटील, राकेश बोरसे, ॲडव्होकेट सागर पाटील, स्वप्नील निकम, रवींद्र शिरोडे, डॉक्टर सुनील राजपूत, प्रतिभाताई पवार, डॉक्टर मुकुंद करंबेळकर, डॉक्टर मंदार करंबेळकर, डॉक्टर संजय माळी, ए ओ पाटील, प्रशांत गायकवाड, सरदार शेख, सचिन सोनवणे, प्रशांत पवार, रोटरीचे पदाधिकारी यांच्यासह पाचोरा तसंच भडगाव येथील पत्रकार बांधवांनी दैनिक दिव्य मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसंच दैनिक दिव्य मराठीचे उपसंपादक उमेश बर्गे, चाळीसगाव प्रतिनिधी अजीज खाटी, ग्रामीण प्रतिनिधी महेंद्र महाले, संतोष भोई, वैभव वाघ, सतीश कासार यांनी सर्व मान्यवरांचं तसंच उपस्थितांचे आभार मानले. रवींद्र कोष्टी, गर्जा महाराष्ट्र, चाळीसगाव.